नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Madhuri Pawar सांगते, माझी खुर्ची बाहेर सरकवली आणि मला वेगळं बसवलं. चला तर जाणून घेऊया काय प्रसंग आहे. devmanus, ranbajar या कलाकृतींमुळे अभिनेत्री Madhuri Pawar घराघरात पोहोचली. ती उत्तम nrutyangana देखील आहे. सुरुवातीच्या काळात इंडस्ट्रीत काम करताना madhuriला अनेक अडचणींचा सामना करावा लागला होता. मेहनतीच्या जोरावर आज अभिनेत्रीने स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. नुकतीच ती गौरव मोरेच्या अल्ल्याड पल्ल्याड या चित्रपटात झळकली होती. madhuriचा संघर्ष भारावून टाकणारा आहे. Madhuri Pawar याबद्दल सांगताना म्हणते, मी सुरुवातीच्या काळात mumbai त आणि अर्थात या इंडस्ट्रीत काम करण्यासाठी आले. उराशी खूप स्वप्न आणि आशा घेऊन मी mumbai त आले होते. पण इंडस्ट्रीत घडणाऱ्या खूप गोष्टी माणसाला आपण आउटसायडर आहोत याची जाणीव करून देणाऱ्या घडल्या. मी कोणाचं नाव घेणार नाही, कारण कोणालाही दुखावण्याची भावना माझ्या मनात नाही. पण एक किस्सा जरूर सांगेन. madhuri पुढे म्हणते, मी एका चित्रपटाच्या मीटिंगसाठी गेले होते. त्यावेळी मीटिंग सुरू झाली. सुरुवातीला आम्ही सगळेजण एकत्र बसलो होतो. त्यानंतर अचानक एक व्यक्ती आत आली आणि मला सांगितलं, तुम्ही थोडं त्या सर्कलमधून जरा बाहेर बसा. माझी खुर्ची त्या व्यक्तीने बाहेर काढली. त्यानंतर मी त्या सर्कलच्या बाहेर होते. मला वेगळं बसवलं आणि मीटिंगसाठी एक सर्कल तयार झालं. त्यावेळी असं वाटलं की ती मीटिंग फक्त त्यांच्यासाठी सुरू आहे. तर मग मला का बोलावलं? खरंच मला त्या चित्रपटात काम देणार का? मला त्या भूमिकेबद्दल सांगण्यासाठी बोलावलं आहे का? असे अनेक प्रश्न माझ्या मनात आले आणि ती गोष्ट माझ्या मनाला खूप लागली. आपण सगळे एकत्र चर्चा करत असताना एक खुर्ची सामावून घेऊन बसू शकलो असतो. बाहेरच्या व्यक्तीला आपण आत घेऊ शकलो असतो, पण त्या लोकांनी ते नाही केलं. त्यामुळे अशी एखादी मीटिंग असेल किंवा एखादी भूमिका साकारायची असेल तेव्हा आपण आउटसायडर आहे असं अनेकदा जाणवतं. आपण एखादी भूमिका करण्यासाठी कितीही सक्षम असू तरीही दिल्या जात नाहीत. कारण असं वाटतं की जरीही तुम्ही इंडस्ट्रीमध्ये नसाल, आउटसायडर असाल आणि तुमच्यात टॅलेंट असेल तर कितीही असे अनुभव आले तरी आपण जिद्द न सोडता ठामपणे आपली भूमिका घेतली पाहिजे. एक दिवस नक्की येईल जेव्हा आपल्याला न्याय मिळेल, कारण आत्तापर्यंत ज्या चांगल्या कलाकृती घडल्या आहेत त्या अशाच गोष्टीतून घडत असतात. माझ्याबद्दल सांगायचं झालं तर आउटसायडर अशी वागणूक मला अनेकदा मिळाली आहे आणि खूप चांगल्या लोकांकडून. पण या सगळ्या गोष्टी मी आयुष्यात प्रेरणा म्हणून घेतल्या आहेत, असं Madhuri Pawarने सांगितलं. अप्सरा आली या रियालिटी शोमधून अभिनेत्री madhuri घराघरात लोकप्रिय झाली. कुणाचाही पाठबळ नसताना आज मराठी कलाविश्वात तिने स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. बालपणी madhuri तिच्या आजीबरोबर झोपडपट्टीत पत्र्याच्या घरात राहायची. अशा संघर्षमय परिस्थितीवर मात करत अभिनेत्रीने शिक्षण पूर्ण केलं व नृत्याची आवड जपली. Madhuri Pawar मूळची sataraची. आजवर ती sataraत भाड्याच्या घरात राहत होती. नववर्षाच्या सुरुवातीला तिने नव्या घरात गृहप्रवेश केलेला आहे. गृहप्रवेश व नवीन घराची खास झलक madhuriने शेअर केली होती. नव्या घराच्या निमित्ताने madhuriची खऱ्या अर्थाने स्वप्नपूर्ती झालेली आहे. अभिनेत्रीने नव्या घराच्या दारावर welcome to the Pawar family अशी साधी व सुंदर पाटी लावली आहे. ही नेमप्लेट सर्वांचं लक्ष वेधून घेते.